महिला म्हणून का वाटतं, जर आपण पाहिलं तर शहरामध्ये पाणी टंचाई सगळ्यात जास्त आहे.
येस, पाणी टंचाई खूप मोठा प्रश्न आहे. पाण्यासाठी ज्या काही घटना आता पेपरमध्ये येत आहेत त्या घटना पुढे पुढे जे कोणी येऊ शकतील निवडून त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून महिलांची जी पाण्यासाठी पायपीट आहे, ज्यांचे बळी जातात ते थांबवले पाहिजेत.
आता या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत ते फक्त घोषणा देतात, पण निवडणुका झाल्या की काहीच करत नाहीत असं वाटत नाही.
काहीच करत नाही.
काही प्रमाणात ते करतात असं वाटतं महिलांसाठी, असं बघायला गेलं तर. कारण आज छत्रपती संभाजीनगरमध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्या महिलांसाठी खूप चांगल्या आहेत, म्हणजे त्याच्यामुळे महिला कुठेही रात्री जाऊ शकतात, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे असं मला वाटतं.
सुरक्षेच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीनं शहर कसं हवा पाहिजे होतं, कसं असायला पाहिजे होतं?
जसं आता ह्यांनी सांगितलं त्याप्रमाणे पाहिजे.
जर आपण पाहिलं रस्ते असतील, आरोग्य असेल, शिक्षण असेल, उद्योग असतील.
रस्ते खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बजावतात, कारण रस्ते असे असतात की आपल्याला आपण कुठेही गेलो तरी असं कुठे ना कुठे, जसे आता बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आहे जिथे रस्ते चांगले गुळगुळीत झालेले असतात तिथे नेमके खोदलेले असतात, मग अशामुळे आपले पैसा जास्त खर्च होतो. तर त्या ठिकाणी म्हणजे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे.
म्हणजे प्लॅनिंग करून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे.
मग आता जो उमेदवार आहे तो कसा असला पाहिजे? एज्युकेटेड असला पाहिजे का जनतेतला असला पाहिजे? का वाटतं तुम्हाला कसा असला पाहिजे?
एज्युकेटेड तर असायलाच पाहिजे आणि त्यांनी समाजाचा विकास व्हावा हा दृष्टिकोन ठेवून उमेदवार उभा राहायला पाहिजे.
सध्या जे काही वातावरण आहे किंवा हवा जी चालली आहे त्याच्यामध्ये आपण असा अंदाज बांधणं खूपच अवघड झालं आहे की नेमकं कुठल्या पक्षाला आघाडी मिळेल. हां, आणि लोकांचा कल असा काही लक्षातच येत नाही आहे की नेमकं म्हणजे कोणत्या बाजूला झुकणार, आणि सगळं वातावरण हे असं अनिश्चित झालेलं आहे.
कशामुळे झालं बरं हे वातावरण असं 24चं?
हे म्हणजे हे जे हिंदू आहे, हिंदूमध्ये जे मत विभाजन झालं, BJPचा वेगळा कॅन्डिडेट उभा राहिला, शिवसेनेचा वेगळा झाला, हां, त्याच्यामुळं हे मेन जे परिणाम झालेला आहे त्याचं कारण
जर आपण पाहिलं तर या निवडणुकीत उमेदवार सुद्धा त्यांची संख्या सुद्धा वाढली.
त्यांची संख्यासुद्धा वाढली.
शिवसेना 2 झाल्या, राष्ट्रवादी 2 झाल्या, आता 2001
हां, राष्ट्रवादी 2 झाल्या, MIMचे पण 2 कॅन्डिडेट झाले.
हा 2 झाले.
हां, तर ते त्याच्यामुळं असं काही आपण गेस नाही करू शकत की बाबा हा कॅन्डिडेट.
नाही ठीक आहे, कॅन्डिडेट नाही, पण ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता जिल्ह्याचा, शहरात झालाय का?
हां हां, त्या पण हां, तो झालेलाच नाही आहे, तो झालेलाच नाही. आज जे 80 कोटीची पाईपलाईनची जी एक योजना होती एक 20 वर्षापूर्वी, ती आज वेळेवर न केल्यामुळं आज ती 2100 कोटीपर्यंत गेलेली आहे समांतर जलवाहिनी.
समांतर जलवाहिनी.
हां, त्याचं काय जबाबदार कोण आहे? आज हा जो पैसा एक्स्ट्रा आपला चालला आहे हा शेवटी नागरिकाच्याच खिशातून जाणार ना. हां, टॅक्सच्या रूपामध्ये नागरिकच शेवटी ते भरणार. हां, म्हणजे हे कुठंतरी त्यावेळेस जे आता शिवसेना होती तर ह्यांनी त्या गोष्टीला तेवढं सिरियसली घेतलं नाही, म्हणून आज औरंगाबादची ही हालत झालेली आहे. 8 दिवसानंतर पाणी येतं आहे आपल्याकडे.
म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी.
हा, ओरड धरण उशाला आणि कोरड घशाला असं झालेलं आहे.
बरं, या ज्या लोकसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये कुठले असे मुद्दे असायला पाहिजेत जेणेकरून लोकांनी त्यांना मतदान केलं पाहिजे?
हां.
विकासाचे मुद्दे असले पाहिजे.
विकासाचे तर मुद्दे असलेच पाहिजे बरं का. त्याच्यामध्ये आता मेन आता आज आपण बघतोय मराठवाड्यामध्ये जे काही तरुण युवक वर्ग आहे, हा तो ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, डिग्री झाल्यानंतर, काय इंजिनिअरिंग असेल किंवा BSc, BCom, हे झाल्यानंतर सगळ्या मुलांचा ओढा जो आहे तो पुण्याकडे जास्त आहे. का असं होतं आहे?
बरोबर.
हां, काय कारण आहे? तर याला म्हणजे मेन म्हणजे आपली जी राजकीय जी एक इच्छाशक्ती पाहिजे ती कुठेतरी कमी पडते. त्याच्यामुळे मराठवाड्याचे सगळे लोक पुण्याला तिकडंच म्हणजे जात आहे, तिथंच त्यांना इंटरेस्ट वाटतोय, तिथंच ते जॉब करताय. हां, म्हणजे इकडचे जे एक तरुण रक्त आहे ते कुठेतरी म्हणजे असं त्यांना काय म्हणता येईल आपल्याला की
दिशा मिळण्यासाठी.
हां, दिशा मिळत नाही आहे किंवा त्यांना इथं कुठंतरी असं वाटतं की बाबा इथं आपल्याला काही अस्तित्व नाही.
मग त्याच्यासाठी उमेदवार सुद्धा एज्युकेटेड असं.
एज्युकेटेड असला पाहिजे आणि त्याच्याकडे दूरदृष्टी पाहिजे, एक प्लॅन पाहिजे चांगला. तसं बघितलं तर आपल्याकडे वाळूज MIDC आहे, शेंद्रा आहे. हां, म्हणजे त्यांनी थोडंसं जर पुशअप केलं तर या ठिकाणी मुलं, नवीन युवकांना भरपूर रोजगार मिळू शकतो. हां, पण यांची इच्छाशक्तीच नाही, काही करायचंच नाही आहे त्यांना तेच.
मग असा उमेदवार एज्युकेटेड या रिंगणात आहे का निवडणुकीच्या?
आता आपण आजच्या घडीला तसं जर म्हटलं तर असा उमेदवार नाही आहे. पण आपण आज काय बघतोय की बाबा जो कोणी आता समजा BJP जर आलं तर BJPचं जे टार्गेट त्यांनी दाखवलेलं आहे आपल्याला की बाबा पुढे काय काय बदल करणार, ते आपल्याला पाहिजेत ॲज अ हिंदू म्हणून. तर त्याच्यासाठी आपण BJPला त्या ठिकाणी.
पण BJP Shiv Sena एकत्र आहे, युतीमध्ये लढतायत, मग या ठिकाणी भुमरे येतील असं वाटतं?
हां, भुमरेंचं आहे, म्हणजे चान्स आहे, भुमरे यायला पाहिजे, येतील असं वाटतं.
एक.